नमस्कार शेतकरी बांधवांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक मोठी बातमी आलेली आहे आणि पंधरा एप्रिल पासून आता फार्मर आयडी सक्तीचे करण्यात आलेलं आहे, अन्यथा कोणत्याही शेतकरी योजनेचा फायदा मिळणार नाही. तर नेमकी बातमी काय आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल नेमकं की नेमकी बातमी काय आहे आणि खरंच योजनांचे लाभ बंद होणार आहे का. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा शेतकरी बांधवांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. राज्याच्या कृषी विभागाकडील योजनांचा लाभ मिळवण्यासाठी येत्या सोमवारपासून म्हणजे पंधरा एप्रिल पासून शेतकरी ओळखपत्र क्रमांक बंधनकारक करण्यात आलेला आहे. कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्या नेतृत्वाखाली या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी farmer आयडी हा बंधनकारक करण्यात आलेला आहे आणि येत्या पंधरा तारखेपासून याची सक्ती करण्यात येणार आहे, म्हणजे सोमवारपासून याची सक्ती केली जाणार आहे. ओळख क्रमांक farmer आयडी सक्तीचा करण्यात आल्यामुळे आयुक्ताकडून आता शेतकऱ्यांच्या संबंधित सर्व संगणकीय प्रणालीमध्ये तांत्रिक सुधारणा करण्यासाठी पाठपुरावा केला जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी सगळे आता इथून पुढे शेतकरी बांधवांसाठी ज्या काही योजना आहे तर त्या ऑनलाईनच असणार आहे आणि त्या संदर्भात आयुक्तामार्फत या सगळ्या तांत्रिक बाबीकडे विशेष सुधारणा आणि लक्ष आयुक्तांचं असणार आहे. या क्रमांकामुळे योजनांचे गैरफायदे घेण्याचे प्रमाण घटणार असून अनुदान वाटपात पारदर्शकता येईल असे आयुक्ताकडून सांगण्यात आले आहे. तर होऊ शकते की या नवीन प्रणालीद्वारे जे काही अपात्र शेतकरी आहे ते सुद्धा या योजनेचा फायदा घेत होते, त्यामुळे आता अशा प्रकारच्या गैरप्रकारांना आळा घालता येईल आणि अनुदान वाटप करताना त्यामध्ये पारदर्शकता येईल असे या ठिकाणी आयुक्तांनी म्हटलेलं आहे. ओळख क्रमांकाचा वापर सक्तीचा करण्यात आल्यामुळे जमाबंदी आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी देखील आपल्या यंत्रणेला भूमी अभिलेखाशी संबंधित माहितीची जोडणी करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर पुढे बघा, राज्यातील शेतकऱ्यांच्या ताब्यातील जमिनीची माहिती म्हणजे सातबारा उतारा तसेच ई पीक पाहणीचा तपशील आता शेतकरी ओळख क्रमांकाशी जोडला जाणार आहे. ही माहिती राज्य शासनाच्या सध्याच्या ॲग्रीस्टॅक प्रणालीशी जोडण्यात येणार असून या कामाच्या समन्वयाची जबाबदारी कृषी आयुक्तांनी उपसंचालक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे दिलेली आहे. तर मित्रांनो, आता काय होणार आहे की जे काही farmer आयडी आहे तर त्या farmer आयडी सोबत आपला सातबारा उतारा, त्यानंतर ई पीक ई पीक पाहणी अहवाल हे सुद्धा कनेक्ट केले जाणार आहे ऑनलाईन. त्यामुळे राज्यातील कृषी विभागाला शेतकऱ्यांच्या संपूर्ण योजनावर लक्ष ठेवता येणार आहे आणि शेतकऱ्यांना योग्य वेळी आवश्यक त्या योजनांचा लाभ उपलब्ध करून दिला जाणार आहे, असंही या ठिकाणी आयुक्तांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी ओळख क्रमांक सक्तीचा करताना राज्यातील अनेक शेतकरी या क्रमांकापासून वंचित आहेत. त्यांना ओळख क्रमांक देण्याची जबाबदारी शासकीय यंत्रणेची असून त्यात हलगर्जीपणा झाल्यास क्रमांकाअभावी शेतकरी मदतीपासून वंचित राहू शकतात. त्यामुळे क्षेत्रीय यंत्रणेला ओळख क्रमांकाची अर्धवट कामे पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे, अशी माहिती कृषी आयुक्तालयाच्या सूत्रांनी दिली. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधव अजूनही farmer I D पासून वंचित आहे, तर त्यांना लवकरात लवकर ही farmer I D देणे अतिशय गरजेचं आहे. तर त्यामुळे या संदर्भात कृषी आयुक्तालयाकडून सर्व संबंधित कृषी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांचा farmer I D तयार करून देण्याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, राज्यातील शेतकऱ्यांना ओळख क्रमांक मिळवण्यासाठी सार्वजनिक सुविधा केंद्र, ज्याला सी एस सी सेंटर म्हणतो, तर तिथून मोफत अर्ज भरून दिला जातो. समवेत केवळ आधार क्रमांक व त्याच्याशी जोडलेला भ्रमणध्वनी आवश्यक आहे. केंद्रात गेल्यानंतर केंद्र संचालक अर्ज भरतो, त्यानंतर ऑनलाईन पडताळणी होते व अर्ध्या तासात ओळख क्रमांकाची नोंदणी पूर्ण झाल्याचा संदेश देखील शेतकऱ्यांना मिळतो आणि नोंदणी प्रक्रिया निशुल्क आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. तर बघा, यासाठी मित्रांनो जर आपला farmer I D अजूनपर्यंत तयार झालेला नसेल तर काय करायचं आपल्याला, की या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे काही सी एस सी सेंटर आहे, सार्वजनिक सुविधा केंद्र, तर त्या ठिकाणी जाय-, जायचं आहे आणि यासाठी आपल्याला आपला आधार क्रमांक आणि आपला मोबाईल नंबर या दोन गोष्टी असणे आपल्याकडे गरजेचं आहे. इथे गेल्यानंतर farmer I D संदर्भातील जो काही फॉर्म आहे, अर्ज आहे, तर तो मोफत भरून दिला जाईल आणि तो मोफत भरून दिल्यानंतर सी एस सी सेंटर जे काही कर्मचारी आहे तो फॉर्म पूर्ण भरेल, त्याची पडताळणी करेल आणि तात्काळ शेतकऱ्यांचा farmer I D तयार केला जाईल. तर अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आलेली आहे आणि ही सगळी कामे काय आहे, फ्री आहे, यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे देण्याची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो आता या ठिकाणी सी एस सी सेंटरला सुद्धा अशा प्रकारचे आदेश माननीय कृषी आयुक्तांकडून आलेले आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपला farmer I D तयार झालेला नसेल तर आपल्याला लवकरात लवकर तो farmer I D तयार करून घेणे गरजेचं आहे, कारण या संदर्भात आता जी आर पण आलेला आहे आणि जी काही बातमी आलेली आहे तर त्या बातमीनुसार आता जर आपण farmer I D आपला तयार केला नाही तर आपल्याला कृषी विभागासंदर्भात असलेल्या सर्व योजना ज्या आहेत त्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तर अशा प्रकारची माहिती कृषी आयुक्तालयाकडून मिळालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, चिंता करू नका, काळजी करू नका. एकच करायचं आहे आपल्याला, सी एस सी जवळच्या सी एस सी सेंटरला जायचं आहे. आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर या दोन गोष्टी आपल्याकडे आवश्यक आहे, ते घेऊन जा आणि त्यानंतर लगेच आपलं ऑनलाईन नोंदणी केली जाईल आणि आपल्याला सी एस सी सेंटर मार्फत आपला farmer I D मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.